या विषयावर बोललो आहे आणि बोलणार आहे. गंभीर घटना आहे आणि अशी जी घटना झाली आहे त्या घटनेमध्ये तातडीनं पोलिसांनी जे आरोपी आहेत त्यांना पकडलं पाहिजे. याकरता निश्चितपणे आज संध्याकाळपर्यंत मी माननीय देवेंद्र यांची भेटही घेणार आहे.
राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहायला कुठे आहे? पोलीस पोलिसाला चॅलेंज करताना आपण पाहतोय. माननीय हायकोर्टाने बदलापूरच्या घटनेमध्ये ज्या पोलिसांवर कारवाई करायला सांगितलेली होती त्याच्यावरचं रिव्ह्यू पिटिशन या सरकारने टाकलेलं होतं, पण पुन्हा हायकोर्टाने सांगितलं की त्यांच्यावर कारवाई करा, पण हे सरकार कारवाई करायला तयार नाही, कोर्टाचं ऐकायला तयार आहे.